आषाढी एकादशी निमित्त पंढरपूरला भरणाऱ्या वैष्णवांच्या महाकुंभ मेळ्यात सहभागी होण्यासाठी आष्टी तालुक्यातील Kada येथून संत मदन महाराज संस्थानची दिंडी हरिभक्त परायण बबन महाराज बहिरवाल यांच्या मार्गदर्शनाखाली Kada येथून आज भव्य मिरवणुकीने पंढरपूरकडे रवाना झाली आहे. यामध्ये परिसरातील आबालवृद्धांनी, तरुणांनी तसेच सर्व क्षेत्रातल्या व्यक्तींनी आपला सहभाग नोंदवला. परिसरातील वातावरण भक्तिमय झाल्याचं यावेळी पाहायला मिळालंय. Tejwarta प्रतिनिधी विनोद ढोबळे, Kada, आष्टी.
आमचं भाग्य समजायचं बा. योग म्हणायचे चांगले काहीतरी.
आता हे तुम तुमचं भाग्य पहिल्यापासूनच आहे, तुमच्या लक्षात नव्हतं फक्त आता यायला.
संत मदन महाराज देवस्थानची दिंडी गेली एकवीस वर्षापासून नियोजनबद्ध अशा अवस्थेत पंढरपूरला जाते. तर रस्त्यात आठ मुक्काम होतात आणि नवव्या मुक्कामाला आपण पंढरपूरला जातो. सर्व परिसर आणि ग्रामस्थांच्या वतीनं पंढरपूरला एक एकर जागेत मठ आहे आपला, तिथेही असणारी आपल्या भाविकांची उत्तम अशा प्रकारची सोय होते.
आणि ग्रामस्थ मंडळी, गावकरी मंडळी सुद्धा दिंडीत उत्स्फूर्त उत्स्फूर्त सहभागी होतात आणि वाट लावायला तर फार संख्या असते, पण पुढच्या प्रवासाला सुद्धा बऱ्यापैकी असणारी आपली दिंडीत संख्या असते. आणि दिंडी म्हणजे काय, एक उपासना आहे, पांडुरंगाची उपासना आहे. आणि जी दिंडी म्हणजे वारी, आणि जो वारी करतो त्याला वारकरी म्हणतात. ही असलेली परंपरा ज्ञानेश्वर महाराजांच्या अगोदरपासून हजारो वर्षापासून सुरू आहे. ज्ञानेश्वर महाराजांचे पणजोबा त्र्यंबक पंत हे आपेगाव त्यांचं गाव, आणि तेव्हापासून ती वारी चालू आहे. त्याचप्रमाणे तशी पाहिलं तर अशी प्रमाण मिळतात की भगवान शंकर पहिले वारकरी आहे, महावैष्णव त्यांना म्हटलेलं आहे. आणि तेव्हापासून ही पंढरीची वारी आहे. अनेक संत महंत या वारीचा प्रचार प्रसार असणारा करून आपल्या सगळ्याला त्यांनी त्या वारीच्या मार्गाला साधू संतांना लावलेला आहे. एवढीच की भगवंताची उपासना घडावी आणि जीवाचं कल्याण व्हावं, हा संतांचा हेतू. त्या मार्गाला अनुसरून ही आपली वारी चालू आहे.
आता किती कितवं वर्ष आहे?
आपलं एकविसावं वर्ष आहे.
धन्यवाद.
जर आपण आमचे Tejwarta हे चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आताच Tejwarta न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा आणि अशाच ताज्या घडामोडींचे अपडेट्स मिळवत राहा. पाहत राहा फक्त Tejwarta news network.